नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह मध्ये मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. अत्यंत धक्कादायक प्रकार आज ह्या Latur शहरामध्ये घडलेला आहे की विद्यार्थिनीला मारून टाकलं का तिचा खून केलेला आहे, अजिबात पोलिसाला सुद्धा माहिती नव्हतं. ज्यावेळेस पोलीस स्टेशनचे ह्या ठिकाणी तपासक कोण आहेत ते आले होते, पण त्यांनी काय लिहून नेलं, कशावर, कशासाठी त्या मुलीचा घात झालाय हे तपासाचा भाग आहे. पण त्या हॉस्टेलमध्ये, ज्या हॉस्टेलमध्ये जी मुलगी 8वीची परीक्षा देऊन ती 9वीच्या वर्गात बसणारी सायली गायकवाड या बौद्ध तरुणीचा, ह्या बौद्ध अल्पवयीन मुलीचा त्या हॉस्टेलमध्ये, त्या वसतिगृहामध्ये संशयात्मक त्या मुलीचा घात झालेला आहे. ती मुलगी ह्या ठिकाणी ह्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आणून टाकली. तिच्या पाठीमागं तिची आई आणि ही जी मुलगी आहे, ह्या दोन बहिणी त्या वसतिगृहामध्ये शिकत होत्या आणि त्या मुलीला पहाटे 5 वाजता ती मुलगी फक्त दोरीवर पडती, रशीवर पडती आणि ती मुलगी जाग्यावर मरण पावती. हे कुठंतरी संशयात्मक आहे. त्या मुलीचा खून झाला असं तिच्या परिवाराला पण वाटतंय. तिची आई आहे, दुःखात आहे. अत्यंत वेदनादायक घटना आहे. आंबेडकर चळवळीमधल्या लहान लहान मुलीवर सुद्धा ह्या पद्धतीनं ह्या Latur जिल्ह्यामध्ये अन्याय अत्याचार होत आहे आणि अन्याय अत्याचार करणारे जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहावर कारवाई होणार आहे का नाही हा प्रश्न पोलीस क्राईम न्यूज लाईव्हचा आहे. बाळा, तुझं नाव काय?
सोनाक्षी सिद्धार्थ गायकवाड.
तुमचं वसतिगृहाचं नाव काय?
कस्तुरबा कन्यालय छात्रालय, मुलींचे वसतिगृह.
हा, तिथं तुझ्या म्हणजे मोठ्या ताईसोबत काय झालं? काय म्हणत होती दीदी का ताई?
दीदी.
हा, दीदी तुझी कितवीला होती?
9वीला.
हा, तुझी आणि दीदीची रात्री भेट झालती का?
झालती.
दीदी काय म्हणली?
दीदी म्हणली की आई कवा येते.
हा, म्हणजे घाबरलेली वगैरे होती का?
हो.
हा, मग सकाळी सकाळी काय झालं?
सकाळी मी झोपेतून उठले तर तिथं रक्त पुसलं ते.
हा 100% खून आहे आणि जो कुणी त्या वसतिगृहाचा जे कुणी जबाबदार आहेत, ज्याचं वसतिगृह आहे त्याच्यावर 302 प्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आंबेडकर चळवळीमध्ये अत्यंत संतापजनक हा विषय झालेला आहे. माझ्यासोबत भीम आर्मीचे अत्यंत आक्रमक आणि न्यायासाठी धावून जाणारे अक्षय ढावारे ह्या आंबेडकर चळवळीमधल्या जे आज तुमचं नाव, नाव तुमचं सांगा. उत्तम माने हे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या भाचीचा त्या ठिकाणी संशयात्मक मृत्यू झालेला आहे. त्यांची सकाळपासून कुणीच दखल घेतलेली नाही. एवन संस्थेचे ज्या ठिकाणी, ह्या ठिकाणी मी कॅमेरामॅनला कॅमेरा फिरवायला सांगतो, ह्या ठिकाणी संस्थेचं कोण असेल तर हात वर करा. संस्थेचं कोण आहे का? काय नाव? कस्तुरबा, जे कस्तुरबा जे आहेत संस्था चालक, त्याचा एकही माणूस, एकही व्यक्ती ह्या ठिकाणी उपस्थित नाही की खून करून फरार झालेत का? हा पोलीस क्राईम न्यूजचा सवाल आहे, हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे. अक्षय डावारे, तुम्ही ह्या घटनेकडे कसं बघता?
सर्वांना जय भीम. हे जे हॉस्टेलमध्ये प्रकरण जे घडलं आहे ते अतिशय निंदनीय आहे आणि काळीमा फासणारी आहे. परंतु या ठिकाणी असे प्रश्न निर्माण होतात की ज्यावेळेस मुलगी हॉस्टेलमध्ये मयत झाली त्यावेळेस त्यांचे प्रथम काम होतं की त्यांच्या नातेवाईकांना कळवणं, परंतु त्यांनी तसं काही न करता त्यांनी हॉस्टेलमध्ये आणून ठेवलं. याच्यावर आम्हाला त्यांच्यावरती संशय जे आहे ते सातत्याने आम्हाला वाटतं की ते मर्डर झालेलं आहे, तिथं खून झालेला आहे आणि त्यामध्ये जे संस्था चालक जे आहेत, हॉस्टेल चालक जे आहेत त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि असे काही प्रकरण यानंतर कुठे होऊ नये, एखाद्या मुलीचा हकनात बळी जाऊ नये यासाठी सुद्धा इथल्या पोलीस प्रशासनानं कारवाई केली पाहिजे. आता मी एका पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की गुन्हा दाखल झाला का नाही, परंतु पोलीस अधिकारी म्हणतायत की अंत्यविधी करून घ्या, 10-15 दिवसानं उद्याच्याला परवा दिवशी आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल करून घेऊ.
म्हणजे पोलिसाची सुद्धा भूमिका संशयात्मक आहे. ज्या पद्धतीनं पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला पाहिजे, पहिल्यांदा सगळ्या पंच असेल तिथं जाऊन पंचनामा करण्याची पोलिसांची जबाबदारी आहे. पोलीस म्हणतात की आपण नंतर गुन्हा दाखल करू, म्हणजे पोलीस सुद्धा त्या संस्था चालकाला मिळालेले आहेत असा पोलीस क्राईम न्यूजचा डायरेक्ट आरोप आहे. तुमचं नाव काय?
रसिका सिद्धार्थ गायकवाड.
हा, तुम्हाला पहाटे ही घटना झालेली कुणी सांगितली?
मला गुट्टे मॅडमने सांगितले 8 वाजता.
हा, तिला दवाखान्यात आणलं होतं का तिथंच होती?
दवाखान्यात आणलं होतं, लेकरू बोलणार काय नाही.
त्यांना पोलीस स्टेशनला काय कळवलं होतं का?
काहीच नाही.
तुम्हाला पोलिसांनी काय येऊन विचारलं का?
मला कुणी आलते पोलीस इथं, पण मी काय शुद्धीवरच नव्हते.
पोलीस क्राईम न्यूज चॅनलची खूप मोठी जबाबदारी आहे. समाज कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, त्या शेवट जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह ह्या घटनेचा निषेध तर करतेच, पण पोलिसांनी अत्यंत सूक्ष्मपणाने, मायक्रोपणाने त्या आरोप्यांना शिक्षा होईल असे पुरावे गोळा केले पाहिजे होते. पण ज्या ठिकाणी ही छोटीशी मुलगी, तिची बहीण आहे, ती म्हणते की तिथं रक्त पुसत होते, म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून बाई, किती रक्त पडलं होतं?
लई सांडलं तिचं रक्त.
किती? म्हणजे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेलं जे त्या मुलीचा त्या ठिकाणी त्या मुलीला पोलिसांना बोलवून, पंचाला बोलवून ते या मुलीला त्या ठिकाणाहून उचलायला पाहिजे होतं पोलिसांनी. पोलीस सुद्धा ह्या ठिकाणी दोषी आहेत. ह्याचा पाठपुरावा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून सुरुवात करत आहे. ह्याच ठिकाणी मी कामाला सुरुवात करतो. धन्यवाद.